MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
एक वीज कोसळली आणि बावीस शेळ्या जागीच ठार. मायबाप सरकार मदत करा, शेळी पालकाची मागणी. सुदैवाने राखणदाराचे प्राण वाचले. तहसीलदार उत्तम निलावाड यांची घटनास्थळी भेट. मारेगाव तालुक्यातील वरुड शिवारात दिनांक अठरा मे रोजी रविवारला सायंकाळच्या सव्वा पाच वाजताच्या सुमारास वीज कोसळून बावीस बकऱ्या जागेवरच ठार झाल्याची घटना उघडकीस आली असून या बकऱ्यांची अंदाजे किंमत तीन लाख रुपये असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सध्या तालुक्यात अवकाळीचा कहर सुरू असून विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट तीव्र स्वरूपात असल्याने उन्हाळी शेती मशागत करणारे शेतकरी तथा शेतमजुरात सतत धास्ती असते. दरम्यान अठरा मे रोजी नेहमीप्रमाणे भारत तुकाराम गेडाम हे बकऱ्या घेऊन चरावयास गेले. सव्वा पाच वाजे दरम्यान बकऱ्या चारून परत येत असताना आकाशात जोरदार विजांचा गडगडाट सुरू झाला. विजेच्या कडकडाटामुळे सव्वा पाच वाजेच्या दरम्यान बकऱ्या चारून परत येत असताना आकाशात जोरदार विजांचा कडकडाट सुरू झाला. विजेच्या कडकडाटामुळे बकऱ्या लगत असलेल्या कवडू जुमनाके यांच्या शेतातील झाडाजवळ थांबल्या. मात्र क्षणार्धात वीज कोसळून बावीस बकऱ्या जागीच ठार झाल्या. मात्र बाजूलाच उभे असलेले भारत तुकाराम गेडाम यांना काहीही झाले नसले तरी विजेच्या कडकडाटाने भोवळ येऊन खाली कोसळले. भारत यांना तत्काळ उपचारासाठी मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. भारत तुकाराम गेडाम वीस नग बकऱ्या, शंकर गोविंदा नागोसे एक, रामकृष्ण शामराव उराडे एक यांच्या बकऱ्यांचा समावेश आहे. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
आज दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच ते साडेपाचच्या दरम्यान विजेचा कडकडाट होऊन मौजे वरुड शिवारात वीज शेळ्यावर पडून जवळपास बावीस शेळ्या दगावलेल्या आहेत आणि शेळ्यांचे मालक भारत तुकाराम गेडाम हे पण किरकोळ स्वरूपात जखमी झालेले आहेत. ते ते स्वतः औषध उपचार घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालय मारेगाव येथे आलेले आहेत. मी त्यांची भेट घेऊन विचारपूस केलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्याशी सुद्धा चर्चा केली. त्यांनी त्यावेळी त्यांनी त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना एक अर्ध्या तासामध्ये घरला सोडण्यात येईल असे सांगितलेले आहे. शेळ्या मेल्या मेल्या मृत झाल्यामुळं त्यांना शासन निर्णयाप्रमाणे जी काही मदत देय आहे ती देण्याची कार्यवाही आम्ही करणार आहोत. धन्यवाद.